नमस्कार, आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी जीवन दराडे आपलं स्वागत करतो. ठळक बातम्या. एक लाख कोटी रुपयांचा अर्बन चॅलेंज फंड उभारण्याचा केंद्राचा निर्णय. कसारा ते मनमाड दरम्यान रेल्वेची तिसरी आणि चौथी मार्गिका तसंच घोटी ते पालघर दरम्यान राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणालाही मंजुरी. शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीचा अवलंब करावा, परळी इथं महापशुधन प्रदर्शनात मुख्यमंत्र्यांचं आवाहन. पाथरीच्या अरुणा थोरे या शेतकरी महिलेची युरोप अभ्यास दौऱ्यासाठी निवड आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर इथं शिवकालीन युद्धनौका प्रदर्शनाचं आयोजन. आता सविस्तर बातम्या. एक लाख कोटी रुपयांचा अर्बन चॅलेंज फंड उभारण्याचा निर्णयही केंद्र मंत्रिमंडळानं आज घेतला. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. दहा लाखांहून अधिक लोकसंख्या असलेल्या शहरांना याचा लाभ होईल. यातून शहरांचा पुनर्विकास, शहरांचं वृद्धी केंद्रात रूपांतर तसंच पाणी आणि स्वच्छता या समस्यांवर काम केलं जाईल. याशिवाय दहा हजार कोटी रुपयांचा Startup India Fund of फंडही केंद्र सरकार सुरू करणार आहे. कसारा ते मनमाड दरम्यान रेल्वेची तिसरी आणि चौथी मार्गिका तसंच घोटी ते पालघर दरम्यान राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाचा निर्णय केंद्र सरकारनं घेतल्याचं वैष्णव यांनी सांगितलं. ते म्हणाले,
कसारा मनमाड थर्ड और फोर्थ लाइन, ये एक सौ इकतीस किलोमीटर का प्रोजेक्ट है, जिसमें दस हज़ार एक सौ चौवन करोड़ रुपीस का प्रोजेक्ट इन्वेस्टमेंट होगा. कसारा मनमाड बेसिकली मुंबई से नॉर्थ और ईस्ट इंडिया को जोड़ने वाला सेक्शन है. एक सौ पैंतीस किलोमीटर के इस सेक्शन में अट्ठाईस किलोमीटर की पांच टनल्स बनाई जाएंगी और ये इससे एक सिग्निफिकेंट चेंज आएगा. बैंकर की जरूरत नहीं पड़ेगी, डिस्टेंस कम होगी और ट्रेन्स बहुत आसानी से इसमें से जा सकेंगी.
राष्ट्रीय महामार्ग एकशे साठ एच्या घोटी त्र्यंबकेश्वर पालघर या टप्प्याच्या चौपदरीकरणालाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली. यामुळे हा भाग दिल्ली मुंबई द्रुतगती महामार्ग, समृद्धी महामार्गाशी जोडला जाणार आहे. एकशे चोपन्न किलोमीटर लांबीच्या या मार्गासाठी तीन हजार तीनशे वीस कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. दरम्यान केंद्रीय मंत्रिमंडळाची साऊथ ब्लॉकमध्ये झालेली ही शेवटची बैठक होती. यापुढे मंत्रिमंडळाच्या बैठका सेवातीर्थमध्ये होणार आहेत. नॉर्थ ब्लॉक आणि साऊथ ब्लॉकचं रूपांतर युगे युगीन भारत या संग्रहालयात होणार असल्याची माहिती वैष्णव यांनी दिली. रासायनिक खतांमुळे शेतीची उत्पादकता कमी होत असून या संकटाचा सामना करण्यासाठी शेतकऱ्यांनी जीवामृत, नैसर्गिक शेतीचा अवलंब करण्याचं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. ते आज बीड जिल्ह्यातल्या परळी इथं महापशुधन एक्स्पोला भेट दिल्यानंतर बोलत होते. पशुधन सुरक्षित करण्यासाठी शासनाकडून वैरण विकास उपक्रम हाती घेतला जाणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आपली संस्कृती ही निसर्ग आणि मातीच्या संवर्धनाची कहाणी सांगत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी नमूद केलं. ते म्हणाले,
आपली संपूर्ण संस्कृती ही निसर्ग आणि माती याच्या संवर्धनाची, नदी आणि पाणी याच्या संवर्धनाची कहाणी सांगणारी अशा प्रकारची आपली संस्कृती आहे. आजचा दिवस व्हॅलेंटाईन डे आहे, त्यामुळे व्हॅलेंटाईन डेला या ठिकाणी मला बोलवलं तर मी सांगू इच्छितो की माय आणि माती हेच आमचं व्हॅलेंटाईन आहे. त्याच्यामुळे व्हॅलेंटाईन डेला माय आणि माती याच्याशी पुन्हा सांगड घालण्याकरता तुम्ही या ठिकाणी निमंत्रित केलं, त्याबद्दल तुमचे अतिशय मनापासून मी आभार मानतो.
पशुसंवर्धन तथा पर्यावरण विभागांतर्गत संपूर्ण राज्यात महिलांसाठी कुक्कुटपालन योजना, शेळी मेंढी पालन योजना यासह अन्य शेतीसाठी जोड व्यवसाय योजना निर्माण करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिल्या. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे, माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना टिपू सुलतान यांच्यासोबत केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तीव्र टीका केली आहे. ते आज नागपुरात प्रसारमाध्यमांशी बोलत होते. टिपू सुलतानसारख्या क्रूर शासनकर्त्याने लाखो हिंदूंची हत्या केली होती, त्याची तुलना शिवाजी महाराजांसोबत करणं म्हणजे मतांसाठी लांगुल चालन आहे. याबद्दल काँग्रेसनं आणि त्यांच्या प्रदेशाध्यक्षांनी माफी मागावी, तसंच काँग्रेसच्या मित्रपक्षांनी याबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. नागपूर इथं आज पंतप्रधान ई बस योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यातील पन्नास ई बसचं लोकार्पण करण्यात आलं. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळी बोलताना अवघ्या अर्ध्या तासाच्या चार्जिंगमध्ये या बस दोनशे पन्नास किलोमीटरपर्यंत धावू शकत असल्याची माहिती दिली. या बस सौर ऊर्जेवर चार्ज होणार आहेत. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर इथं यावर्षीपासून सुरू होत असलेल्या सिंहस्थ कुंभमेळ्यात महिलांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य देण्याच्या सूचना विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी दिल्या आहेत. त्या आज नाशिक इथं विभागीय बैठकीत बोलत होत्या. या कुंभमेळ्यात मदत केंद्र, हिरकणी कक्ष, प्रसाधनगृह तसंच दिव्यांगांसाठी विशेष उपाययोजना कराव्यात अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच एआयआर छत्रपती संभाजीनगर या युट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
बीड जिल्ह्यातील आष्टी इथं दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर न्यायालय इमारतीचं उद्घाटन आज करण्यात आलं. या न्यायालयाच्या स्थापनेमुळं आष्टी तालुक्यातील नागरिकांना न्यायासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी जाण्याची गरज कमी होऊन स्थानिक पातळीवरच जलद आणि सुलभ न्याय मिळणार असल्याचं माजी आमदार भीमराव धोंडे यांनी म्हटलं आहे.
परभणी जिल्ह्याच्या पाथरी तालुक्यात देवनांद्रा इथल्या अरुणा भुजंग थोरे या शेतकरी महिलेची युरोप खंडातील अभ्यास दौऱ्यासाठी निवड झाली आहे. अरुणा थोरे यांनी नैसर्गिक शेती विकसित केली आहे. याची दखल घेऊन राज्य शासनानं त्यांची या अभ्यास दौऱ्यासाठी निवड केली. या युरोप दौऱ्यात स्वित्झर्लंड, नेदरलँड, फ्रान्स, जर्मनी या चार देशातील आधुनिक शेती, तंत्रज्ञान तसंच फळ प्रक्रियेचा अभ्यास केला जाणार आहे. सोळा ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान हा दौरा होणार आहे. बीड जिल्ह्याच्या माजलगाव तालुक्यातल्या दिंद्रुड इथं देवदूत प्रतिष्ठानच्या वतीनं पंचेचाळीस आशा सेविकांचा पैठणी भेट देऊन सन्मान करण्यात आला. सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्या हस्ते या आशा सेविकांना पैठणी प्रदान करण्यात आली. आशा सेविकांच्या कार्यावर आधारित आशा सिनेमाचा खास शो या कार्यक्रमात दाखवण्यात आला. लातूर जिल्ह्याच्या चाकूर तालुक्यातील जानवळ इथल्या जनार्दनराव राजेमाने आश्रमशाळेच्या इयत्ता नववीमध्ये दोन विद्यार्थ्यांची इस्रो शैक्षणिक सहलीसाठी निवड झाली आहे. राज्य शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या विज्ञान प्रेरणा अभियान अंतर्गत हा कार्यक्रम राबवला जातो. महेश वैद्य आणि अभिषेक जाधव अशी या विद्यार्थ्यांची नावं आहेत. ही सहल पंधरा ते वीस फेब्रुवारी दरम्यान होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर इथं शिवकालीन लढाऊ जहाजांच्या प्रतिकृतींचं दर्यापती शिवराय मराठा आरमार युद्धनौका प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. येत्या सतरा आणि अठरा तारखेला शहराच्या मध्यवर्ती क्रांती चौकात आयोजित हे प्रदर्शन मंगळवारी सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत तसंच बुधवारी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत सर्वांसाठी खुलं आहे. छत्रपती संभाजीनगर इथं येत्या सोळा ते अठरा फेब्रुवारीपर्यंत छत्रपती संभाजी महाराज राज्यस्तरीय एकांकिका करंडक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या वतीनं आयोजित या स्पर्धेत जास्तीत जास्त कलाकारांनी आपला सहभाग नोंदवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. परभणी जिल्ह्यात सिल्क अँड मिल्क ही अभिनव संकल्पना राबवली जात आहे. याचाच भाग म्हणून अकरा मार्चपर्यंत महारेशीम अभियान राबवण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी आज रेशीम चित्ररथाला हिरवा झेंडा दाखवून अभियानाचा शुभारंभ केला. या अभियानाद्वारे शेतकऱ्यांना रेशीम शेतीचं महत्त्व, शासकीय योजना तसंच अनुदानाची माहिती देण्यात येणार आहे. छत्रपती संभाजीनगर इथं आज पहिल्या वैद्यकीय साहित्य संस्कृती संमेलनाला ग्रंथदिंडीनं प्रारंभ झाला. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी निबंध, कविता सादरीकरण आणि वक्तृत्व स्पर्धेसह आरोग्य जनजागृती करण्यात आली. आज या संमेलनात ललित लेख अभिवाचन, मराठी गझल संमेलन, नाट्यसंगीत आदी कार्यक्रम पार पडले. उद्या दिग्दर्शक पद्मश्री जब्बार पटेल यांच्या प्रकट मुलाखतीसह भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. क्रिकेट. टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत आज कोलंबो इथं झालेल्या सामन्यात आयर्लंडनं ओमानचा शहाण्णव धावांनी पराभव केला. स्कॉटलंड आणि इंग्लंड संघात सध्या कोलकाता इथं सामना सुरू असून स्कॉटलंडनं दिलेलं आव्हान पार करण्यासाठी इंग्लंड संघाला बत्तीस चेंडूत पस्तीस धावांची गरज आहे. आज तिसरा सामना अहमदाबाद इथं न्यूझीलंड आणि दक्षिण आफ्रिका संघात होणार आहे. सायंकाळी सात वाजता या सामन्याला सुरुवात होईल. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. एक लाख कोटी रुपयांचा अर्बन चॅलेंज फंड उभारण्याचा केंद्राचा निर्णय. शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीचा अवलंब करावा, परळी इथं महापशुधन प्रदर्शनात मुख्यमंत्र्यांचं आवाहन. आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर इथं शिवकालीन युद्धनौका प्रदर्शनाचं आयोजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं मराठी बातमीपत्र उद्या सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी. नमस्कार.
वाचकः.